ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुरगूडचा सरपिराजीराव तलाव ओव्हरफ्लो, एक महिना अगोदरच तलाव भरल्याने नागरिकातून समाधान. मुरगुड शहरासह शिंदेवाडी व यमगे गावांना पिण्याच्या पाणी पुरवठा करणारा सरपिराजीराव तलाव आज पहाटे पूर्ण क्षमतेने भरून ओसंडून वाहू लागला आहे.
मागील वर्षी तेवीस जुलैला हा तलाव भरला होता. यावर्षी पाऊस सुरू झाल्यानंतर पंधरा दिवसातच तलाव पूर्ण क्षमतेने भरल्याने नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. या तलावाचा परिघ सुमारे तीन चौरस मैल असून एकशे वीस एकरात अडतीस फूट उंचीचे दहा कोटी बावीस लाख एकोणीस हजार नऊशे ऐंशी घनफूट इतका पाणीसाठा या तलावात होतो. या तलावातून मुरगुड शहरासाठी दररोज सुमारे दहा ते वीस लाख लिटर पाण्याचा पुरवठा होतो. याशिवाय शिंदेवाडी आणि यमगे या गावांना पिण्यासाठी आणि दोनशे पंचवीस एकर शेतीला लाखो लिटर पाणी पुरवठा होतो. जूनमध्ये तलाव भरण्याची ही पहिलीच वेळ आहे. गेल्या वर्षीपेक्षा एक महिना अगोदर एकवीस जून रोजी भरल्याने नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. तलाव पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होत आहे.